वाडा मनोर रस्ता आहे, याची खूपच दुरावस्था झालेली आहे. काम मंजूर झालेलं आहे, परंतु कामाचं स्पीड जसं हवा आहे तसं होत नाही. मध्यंतरी आपल्याला कल्पना असेल, छत्रपती शिवरायांचा जो मंदिराचं उद्घाटन झाला त्याही वेळेस मी मुख्यमंत्री महोदयांना विनंती केली होती की आपण या रस्त्याकडे जास्त लक्ष द्या, कारण अनेक अपघात झालेले आहेत, अनेक लोक मृत्युमुखी पडलेले आहेत, अनेक लोक कायमचं अपंगत्व आलेलं आहे. आणि म्हणून आज आपण पाहिलं असेल दोन तीन दिवसापासून खूप वाईट अवस्था होती. त्यामुळं आज सगळीच मंडळी, म्हणजे आज प्रकाश पाटील साहेब असतील, शांतारामजी मोरे साहेब असतील आणि आमचे पी डब्ल्यूचे गीते साहेब देखील इथं उपस्थित आहेत. आणि आता बघूया या सगळ्यांच्या चर्चेतून गीते साहेबांनी सांगितलं की येणाऱ्या तीन चार दिवसात रस्त्याची जी काही डागडुजी किंवा लेवल असेल ही लेवल केली जाईल आणि कामाचा स्पीड कसा वाढेल याविषयी देखील पुढच्या आठवड्यात ते चर्चा ठेवतील. प्रकाश पाटील साहेब असतील, आमदार साहेब असतील, आम्ही सगळे असू, मग त्याविषयी पुन्हा एकदा चर्चा देखील होईल.